नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय आता जनरल गट 31,000चा तामगावचा. तर आता एकची गाडी आपल्याला काय ओळखली नाही. दोनची गाडी अमोल मगदुम ही पाटशिंगाचा बैल आहे, दुधगाव नखऱ्या, आणि डावीचा आहे तो सुरेश पुकळे गिरडी. तर गाडीत आहे चिंचणी दादू. आता 3 नंबरला आहे तो किंग बैजा पाहिला आहे उजवीचा आणि डावीचा आहे मानकापूरचा रॉकेट बैजा. गाडीत आहेत परसुआ गडगाव. 4 नंबरला आता गाडी पाहायला ती शिवामणे दानोळी काळं, शिवामणे यांचं दानोळी आणि उजवीचा टोपकर बैजा. 5ला आता चिंचणी शेठ बटलर आणि पाटील डेरी. 6ला इथं आता खोताना इंगळे यांची घरी जोडणार. 7ला इथं शंकरना हनम्या आणि रामपूरवाडी. 8ला इथं पाचगाव नखरे आणि नारायण गाडगे यांचा हौशा. तर आता मित्रांनो, संभादादा गाडी आणायला लागले, तर मागच्या गाडीवर आहेत आता गजू मामा आहेत. तर त्यामध्ये आता नारायण गाडगे यांचा हौशा आणि आप्पा गाडगे यांचा नखऱ्या पळाला आहे, पाचगाव नखऱ्या. त्याच्या पुढेच आता रुपेश गुंडेवाडी आहेत, शंकरना हनम्या आणि रामपूरवाडीचे बैलपडा आहेत. त्याच्या पुढेच आता हे आहेत आपलं सचिन दादा खोत आहेत. तर खोतांना इंगळी यांची गाडी पाहिली आहे. त्यापुढे गॅसकू दादा आहेत, चिंचणी शेठ बटलर आणि डेरीचा फुल्या होता. त्याच्या पलीकडे दानोळी काळं होतं आणि त्याच्या उजव्या बाजूला होता, दानोळी काळ्याच्या उजव्या बाजूला होता टोपकर बैजा. हे आता किंग बैजा पाहिला आहे, परसुआ गळगाव गाडी आणायला लागल्यात आणि रॉकेट बैजा मानकापूर. हे आता बघा दानोळी काळं, शिवादादा यांचं दानोळी काळं, शिवा माने, राजाराम माने, गाडीत आहेत बंडाभाऊ. त्याच्या मागं आता बटलर गेलं. हे आता डेअरीचा फुल्या गेला बघा, पाटील डेअरी गॅसको गाडीवान. हे आता गाड्या जरा फास्टच गेल्या आपल्या पुढनं. सचिन दादा गेलं. हे आता हनम्या गेला शंकरांनांचा. ते मागच आता ही पाचगावची गाडी गेली, नारायण गाडगे यांचा हौशा आणि आप्पा गाडगे यांचा नखऱ्या. तर मैदान एक नंबर रास्त झालं मित्रांनो. कमिटीनं एकाच गटात असला गाडीवानला मारला, तिघ जण गाडी मला गाडीवानला मारला ती बॅटरी लावल्यावर, त्यामुळे बाकीच्यांनी भ्याच खाल्ली. नाद खोळा नियोजन होतं, त्यामुळे कमिटीचं पण मनापासून आभार. ही आता पाचगावची गाडी होती. ह्याच्या पुढे आता हनम्या पाहता आहे रुपेश गुंडेवाडी. त्याच्या पुढे आता सचिन दादा होतं, सचिन खोत, इंगळी अण्णांची गाडी पाहिली ती घर चोडणार. त्या पुढे जाता बंडाभाऊ गाडी हाणालतात. त्या बाजूला ही काही गाडी आपल्याला ओळखली नव्हती सुरुवातीपासूनच. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढल्या वेळी आपल्या लक्षात येईल. ही आता गॅसको दादा गाडी आणायला लागल्यात. चिंचणी शेट्टी यांचं बटलर आहे. ही आता RX म्हणतो आपला मानकापूरचा रॉकेट बैजा आणि किंग बैजा पाहायला लागल्यात बंडा हसबे यांचा. बंडाभाऊ हसबे यांचा ह्यो बैल लय दिवस झालं बंद होता, त्याचा आज कमबॅक पण झालं. चांगली गाडी पळाली ती. आणि त्याच्यापुढे आता दुधगाव नकऱ्या आणि सुरेश पुकळे गिरडी यांचा बैल पळाला आहे. त्यामध्ये गाडीवान आहे चिंचणी दादू. ही गाडी सुट्टीच पळाली ती. चिंचणी दादू एक धाडशी गाडीवान आहेत मित्रांनो. आणि कमिटीनं खरं खरं आज एवढ्या वेळा चांगलं म्हणजे चांगलं काम केलं. या पट्ट्यावर कधी मैदान रास्त होत नव्हतं, ते मैदान त्यांनी करून दाखवलं. ही आता आली बा किंग बैजाची गाडी. किंग बैजा आणि रॉकेट बैजा.
मानकापूर ही गाडी आली आत्ता. डावीचा आहे रॉकेट बैजा, गाडीत आहेत परसू आगडगाव. त्याच्या मागच आता गाडी आहे पाटील डेरीचा डावीचा फुल्या आणि उजवीचा चिंचणी शेट यांचा बटलर. गाडीत आहेत गॅस्कू दानोळी. तर आता या गाड्यात आता फाईट लागल्या बघा. एकची गाडी गेल्या, 2 आणि 3 मधला कोण लागते यासाठी फाईट लागल्या. हे बटलर गेलं बघा उजवीचं, बोंद्रे सरकार यांच्याकडून घेतलेलं चिंचणी शेट यांनी. हे पिवळा शर्ट गॅस्कू दादा आहेत, पप्पुट्यातून चालल्यात वाट काढत. डावीचं पाटील डेरी यांचा फुल्या,
राजू पाटील भिलवडी यांचा.
तर दोन्हीत फाईट लागल्या बघा. दोघं जण गाडीवर प्रयत्न करायला लागल्यात एकमेकाची गाडी मारायसाठी. तर गाडीला कुठल्याही गाडीला बॅटरी झाली नाही. एकाच गाडी म्हणजे नवतरमध्ये गाडीला एकानं बॅटरी लावली, नाव काय आपण घेणार नाही. तर त्यानं बॅटरी लावल्यावर कमिटीनं असला चोप काढलेला, गाडी कलरला ओढून धरली आणि लय मारलेला. व्हिडिओ पण केला आहे आपण, पण टाकणं चुकी दिसते, त्या गाडीवानाचं नाव कमी होते, त्यामुळे आपण ते काय व्हिडिओमध्ये टाकणार नाही. तिघं तिघं जण फोडालतीत, बाकीच्या गाडीवाल्यांनी बघितल्यावर परत ना बॅटरी लावायला धाडसच केलं नाही. असंच कमिटी यांना पण विनंती आहे, मैदान रास्त करा जे तामगावचं आजचं झालंय त्याबद्दल शर्यत शौकीन तामगाव यांचं मनापासून आभार आहे. आता गॅसकुदादा कलरला आलाय, त्यामुळं कचकं मारून गाडी आवरत नव्हती, त्यामुळं थांबवालतीत.
तर आता हे कलरला चालला बा पिवळ्या पक्कीची गाडी, डावीचा राजूदा पाटील डेरी यांचा फुल्या होता गॅसकुदा गाडीवर.
आता कलरला पण स्लो मोशन केलंय, नेमकं काय कष्ट करावं लागतात गाडीवानला पण हे आता बघूया. अक्षरशः गॅसकुदा झोपलेलंच गाडीत, तरी सीट गाडी आवरली नाही गतीमुळं, आणि बाकीच्या गाड्यांना वाव मिळाला साईडनं जायला. तर बाकीच्या गाड्या कलर घेऊन गेल्या. ही दानोळी काळ्याची गाडी गेलती, ही सचिन दादाची गाडी होती पुढे होती बघा, सचिन खोत इंगळी अण्णांची गाडी, घरची जोडणा खोत अण्णा इंगळी. ही आता सचिन दादा हाणल्यात बघा ही लाल टोपी. ही आता चिंचणी दादूची गाडी आहे, ही उजवीचा दुधगाव नकऱ्या. इथं आता किंग बैजा पळालाय उजवीचा. ही आता दानोळी काळ आणि पपकर साहेब यांचा बैजा पळालाय. शिवा माने यांचं दानोळी काळं, गाडी त्यात बंडाभाऊ खिलारे. ही पण गाडी चांगली पळालती, गाडी मागणं आलती, परत कलरला चांगलं व्यवस्थित वळल्यामुळं गाडी पुढं लागली. तर कलरची घात चुकून चालत नाही मित्रांनो. एक होळीची घात, एक कलरची घात हे दोन घाती निघले की गाडी चांगलीच पळत असते, कारण कलरला घात चुकली की परत प्रॉब्लेम होते. आता ती डेरीची गाडीची ती घात जरा उगीच चुकली, थोडक्यात चुकल्यावर गाडीला मार बसला, परत ना त्या गाडीला डबल पळून यायला लागते पुढं. हे आता उजवीचा टोपकर बैजा पळालाय बघा आणि डावीचं दानोळी काळं. तर अनेकांना वाटतंय की दानोळी काळं आणि दानवाडा काळ्यामध्ये काय कन्फ्युजन होते माणसांचं, तर भरपूर फरक आहे मित्रांनो दानोळी काळ्या आणि दानवाडा काळ्यामध्ये. तर दानवाडा काळ्याचं मालक आहेत प्रकाश दादा आणि दानोळी काळ्याचं मालक आहेत शिवादादा, शिवा माने दानोळी. ही आता नकरेची गाडी गेली, दुधगाव नकरे आणि सुरेश पुकळे गिरडी. ही आता सचिन दादा चालले बघा. उजवीचा बैल काय वाढालाय बघा, नादच खोळा पळालता बैल, बघून समाधान होते असं कवा तर बैल पळाल्यावर, म्हणजे कवा तर बघून असं भारी वाटते. नाद खोळा पळालता बैल उजवीचा. गाडी अशी जाता जाता म्हणजे कन्यापर्यंत गेलती एवढं मागणं येऊन पण. तर खोत अण्णा यांची घरची जोडणं पळाल्या, सचिन खोत आहेत गाडीमध्ये. आता चिंचणी दादू आणि सचिन खोत यांच्यात फाईट लागल्या बघा. चिंचणी दादू पण लागल्यात प्रयत्न करायला आणि सचिन दादा पण लागल्यात प्रयत्न करायला. आता बघूया ह्यात कोण बाजी मारते. गाड्या अशा कन्याला कणा घासून पळायला लागल्यात. बैल सकट एकमेकाच्या मागं पुढं दिसली की बैल डबल होत असतात, पण ह्यात पण कोण पळेल त्याचाच नंबर आहे. कारण मैदान तर रास्त झालं, तर कुठेही एकाही गाडीजवळ मोटरसायकल अजिबात नव्हती कमिटी व्यतिरिक्त. त्यामुळे लावलं तर कोल्हापूर जिल्ह्यात अशी ठराविकच मैदान आहेत, त्यामध्ये आता हे एक चांगलं मैदान झालंय. एक आपण नेरलीमाळ म्हणतोय ते एक, एक गोकुळ शिरगावचं एक आवर्जून नाव घ्यायसारखं. त्यानंतर आता हे तामगाव माळ अजून असतील पण मला माहित नाही, माझ्या नजरेत तर हे आत्ता सध्या तरी तीनच आहेत. अखंड कोल्हापूर जिल्ह्यात ही तीन मैदानं चांगली होत्यात. आता इथून पुढे होतील ती आपण नक्कीच नाव घेऊ, पण आजचं मैदान खरंच चांगलं झालं. तामगाव ग्रामस्थांनी पण चांगलं सहकार्य केलं. अक्षरशः साईडनं पळू सकट देत नव्हती, एवढं मैदान रास्त केलं. बॅटरी बिटरी तर विषयच लांब. ही आता ही चारला पळाल्या बघा गाडी, ही दुधगाव नकऱ्या आणि डावीचं सुरेश पुकळे गिरडी, चिंचणी दादू गाडीवान. त्या पुढं सचिन खोत, खोतांना इंगळी घरची जोडणा. आता बघूया पुढं कोण दोन गाड्या पळायला आल्यात, कारण ही चारला पळाली ती गाडी.
ही आता 3ला पळाली ती गाडी इंगळी अण्णांची. 2ला आता दानोळी काळं लागले आणि टोपकर साहेब यांचा बैजा लागलाय. गाडी त्यात बंडाभाऊ खिलारे. त्याच्या पुढंच आता परसू आगळगाव, संजू अण्णांचे शिष्य परसू आगळगाव लागल्यात. बंडाभाऊ हसबे यांचा किंग बैजा, जो भरपूर दिवसातनं आज त्याचं कमबॅक झालं खऱ्या अर्थानं. आणि मानकापूरचा रॉकेट बैजा, त्याचं पण खऱ्या अर्थानं कमबॅक झालं. तर गाडी चांगलीच पळालती, सुट्टी झाली ती गाडी. तर आता तुम्ही बघू शकता दोन्ही बैलांची गती. तर दोन्ही बैल काय दुखापतींमुळं थोडे दिवस बंद होती. दोन्ही बैलांनी चांगल्याच मैदानाला आणि चांगलंच कमबॅक केलं. परत न कोणी असं म्हणू शकत नाही की बॅटरीच्या मैदानाला नंबर झाले नाही, ह्याच्या मैदानाला रास्त पळून रास्त गाडी नंबर झाली. त्याबद्दल गाडीचं आणि गाडीच्या मालकांचं मनापासून आभार, अभिनंदन. गाडीवानाचं पण अभिनंदन. तर एकला आता हाय अशी झाल्या किंग बैजा आणि रॉकेट बैजा मानकापूर. आता 2ला झाल्या बंडाभाऊ खिलारे यांची दानोळी काळा आणि ही झाले टोपकर बैजा. 3ला इंगळी यांना आणि 4ला आता ही नखरे झाल्या. 4पर्यंत बक्षीस होतं नखरे आणि सुरेश पोकळे. आणि 5ला आता झाल्या.